सर, एक मिनिट.
सर, एकदा असं दाखवा फक्त. हा सर, स्टार्ट.
नमस्कार. लातूर मतदारसंघातली निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे. मतदान चालू झालेलं आहे. नागरिकांना नम्र आवाहन आहे की उन्हाचा पारा सध्या आपल्या मतदारसंघात खूप अ, वाढत आहे. लवकरात लवकर मतदार मतदारांनी मतदान करून घ्यावं. अ, दुपारच्या उन्हामध्ये जाणं शक्यतो टाळावं. सकाळच्या सेशनमध्ये आणि संध्याकाळच्या सेशनमध्ये जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि लोकशाही बळकट करावी एवढी नम्र विनंती.